Vrishabh rashi 12 मे ते 18 मे 2025 साप्ताहिक राशी भविष्य. Vrishabh राशीच्या लोकांसाठी येणारा नवीन आठवडा नोकरी, व्यवसाय, आरोग्य आणि नातेसंबंधांच्या बाबतीत कसा राहणार आहे हे सविस्तरपणे जाणून घेऊयात. Vrishabh राशीच्या व्यक्तींना या आठवड्यामध्ये संमिश्र परिणाम मिळू शकतात. काही गोष्टीत लाभ व यश मिळेल, तर काही गोष्टीत संयम व विचार करण्याची गरज भासेल. तुम्हाला या आठवड्यात कामाच्या ठिकाणी महत्त्वाच्या जबाबदाऱ्या मिळतील, ज्या लवकर पूर्ण होण्याच्या तुमच्याकडून अपेक्षा ठेवल्या जातील. वरिष्ठांचे तुमच्या कामगिरीवर लक्ष राहील, त्यामुळे तुम्ही कर्तव्यनिष्ठ राहा. आपल्या जबाबदाऱ्या वेळेत पूर्ण करा. व्यवसायात चांगला लाभ मिळेल. व्यावसायिक नवीन व्यवहार करू शकतात. हा आठवडा तुमच्यासाठी शुभ असेल. तसेच नवीन प्रकल्पाची सुरुवात करणे शुभ ठरेल. Vrishabh राशीच्या विद्यार्थ्यांना हा आठवडा समाधानकारक असेल. तुम्ही अभ्यासात एकाग्रता ठेवल्यास उत्तम फळ मिळेल. तुमच्या स्पर्धा परीक्षा नीट पार पडतील. तुम्हाला शिक्षणासंबंधी शुभ वार्ता मिळू शकते. तसेच गुरुजनांचे मार्गदर्शन लाभेल. Vrishabh राशीची आर्थिक स्थिती स्थिर असली तरीही काही अचानक खर्च निघू शकतात, जसे घरगुती गरजा किंवा आरोग्यावर खर्च होऊ शकतात. त्यामुळे पैशांबाबत सतर्क राहा. बचतीवर लक्ष केंद्रित करा. गुंतवणूक करताना पूर्ण शहानिशा करून पावले उचला. जुनी थकबाकी वसूल होईल. कर्ज फिटू शकते, त्यामुळे तुमचा आर्थिक ताण कमी होईल. तुम्ही भविष्याची तरतूद करणे आवश्यक आहे. Vrishabh राशीच्या व्यक्तींनी आरोग्याची योग्य ती काळजी घ्यावी. तुम्हाला शारीरिक व मानसिक थकवा जाणवेल. तुम्ही योग, ध्यानधारणा व नियमित व्यायाम केल्यास चांगला फायदा होईल. तसेच संतुलित आहार घ्या. सकाळी मोकळ्या हवेत फिरायला जा. Vrishabh राशीच्या कौटुंबिक जीवनात जुने गैरसमज दूर होतील. कुटुंबातील वातावरण चांगले राहील. तुम्ही कुटुंबासोबत सहलीचे नियोजन बनवाल, ज्यामुळे एकत्र वेळ घालवला जाईल. Vrishabh राशीच्या प्रेमजीवनात जोडीदाराचा चांगला पाठिंबा मिळेल. जोडीदारावर प्रेमाचा वर्षाव कराल. तुमचे नाते अधिक दृढ होईल. Vrishabh राशीच्या वैवाहिक जीवनात गोडवा वाढेल. जोडीदाराचे हट्ट पुरवाल. तुमच्या नात्यामध्ये चांगला ताळमेळ राहील. आठवडा तुमच्यासाठी हा शुभ जाणार आहे. Vrishabh राशी या आठवड्यामध्ये तुमच्या कामात वाढ होऊ शकते आणि नवीन जबाबदाऱ्या सुरू होऊ शकतात. तुमच्या उपजीविकेबाबत काही महत्त्वाचे निर्णय घेण्याचीही वेळ आली आहे. तुमची आर्थिक परिस्थिती स्थिर राहील. नातेसंबंधांमध्ये आनंद आणि तणाव दोन्ही असू शकतात. तुमच्या प्रियजनांशी मोकळेपणाने बोलणे आणि त्यांचे ऐकणे तुम्हाला चांगले संबंध प्रस्थापित करण्यास मदत करेल. आरोग्याच्या बाबतीत स्वतःला सक्रिय आणि सकारात्मक ठेवण्यावर लक्ष केंद्रित करा. योगा किंवा हलका व्यायाम तुमचे मानसिक व शारीरिक आरोग्य सुधारेल.
या आठवड्यात शेवटी तुम्हाला एक नवीन सुरुवात वाटेल. तुम्हाला एखाद्या विशेष प्रकल्पावर किंवा योजनेवर काम करण्याची संधी मिळू शकते, ज्यामुळे तुम्हाला समाधान आणि सिद्धी मिळेल. तुमच्या कष्टाचे फळ तुम्हाला मिळेल. Vrishabh rashi 12 ते 18 मे 2025च्या या आठवड्यात Vrishabh राशीत प्रवेश होत असताना आर्थिक बाबींचा विचार केला जातो. बुध तुमच्या दुसऱ्या उत्पन्नाच्या भावावर प्रभाव टाकत असल्याने तुमच्या बजेटचे पुनर्मूल्यांकन करण्यासाठी आणि नवीन उत्पन्नाच्या संधी शोधण्यासाठी हा अनुकूल काळ असेल. तुम्ही सध्या केलेल्या गुंतवणुकीमुळे येत्या काही महिन्यात भरीव फायदे मिळू शकतात. तुमचा स्वामी ग्रह शुक्र युरेनसशी जुळवून घेत असल्याने वैयक्तिक आणि व्यावसायिक दोन्ही भागीदारींमध्ये नाजूक वाटाघाटींची आवश्यकता असू शकते. हा पैलू नवोपक्रमांना प्रोत्साहन देतो, परंतु अनुकूलतेची देखील आवश्यकता असते. सुसंवादी संकल्पनांना चालना देण्यासाठी मोकळ्या मनाचा स्वीकार करा. प्रेमात संबंध जोपासल्याने जवळीक वाढते आणि उत्स्फूर्त क्रियाकलाप तुमच्या नातेसंबंधांमध्ये आनंद आणि उत्साह आणतील. आरोग्याच्या दृष्टीने सजगता पद्धती आणि स्वतःची काळजी घेण्याच्या दिनचर्यांचा समावेश केल्याने तुमचे एकूण संतुलन आणि चैतन्य वाढेल. या काळात सर्जनशीलता फुलेल. कलात्मक कामांमध्ये रमून जा किंवा नवीन छंद जोपासावेत. आठवड्याच्या अखेरीस तुमच्या आकांक्षांमध्ये स्पष्टता दिसून येते, ज्यामुळे भविष्यातील कामगिरीचा मार्ग मोकळा होतो. 12 मे रोजी वृश्चिक राशीतील पौर्णिमा तुम्हाला तुमच्या खोल इच्छांना जोपासण्यासाठी आणि स्वीकारण्यासाठी आमंत्रित करत आहे आणि कृती करण्याची वेळ आली आहे. भविष्यात तुम्हाला कसे वाटेल याला प्राधान्य द्या. तसेच तुम्हाला आयुष्यात काय हवे आहे याबद्दल प्रामाणिक राहा आणि ते प्रगट होताना पहा. तसेच 16 मे रोजी चंद्र पृष्ठभागावर जे काही आणतो ते वाढवण्यासाठी सेरेस लघुग्रह मेष राशीत प्रवेश करेल. सेरेस प्रगतीमध्ये अडथळा आणू शकतो, परंतु तुमचे हेतू प्रगट करताना तुम्हाला यशस्वी होण्यासाठी नेमके हेच आवश्यक आहे. आठवड्याच्या शेवटी 17 मे रोजी चंद्र मकर राशीत असेल, जो तुम्हाला जमिनीवर येण्याची क्षमता, व्यावहारिकता आणि दीर्घकालीन योजना बनवण्याची संधी देईल. तुम्हाला काय करायचे आहे ते माहीत आहे. तसेच 18 मे रोजी जेव्हा युरेनस सूर्याच्या हृदयात प्रवेश करतो तेव्हा तुम्हाला अनपेक्षित ऑफर आणि तुमच्या आत्म्याच्या गुप्त इच्छांना प्रतिबिंबित करणारा नवीन संधी मिळतात. मेष राशीतील चिरॉन 18 मे रोजी गुरु राशीशी जुळतो, ज्यामुळे तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवण्यापासून रोखलेला अंतर्गत जखमा भरून काढण्यास मदत होते. त्यामुळे तुम्ही खरोखरच तुमचे हेतू जोपासता आणि तुम्हाला हवी असलेली वाढ पाहता. या प्रत्येक दिवसाचे राशी चिन्हासाठी विशेष महत्त्व आहे. प्रत्येक दिवस हा सर्वात भाग्यवान असतो जेव्हा विश्व त्यांच्या बाजूने काम करत असते. Vrishabh राशीसाठी आठवड्यातील सर्वात भाग्यवान दिवस शनिवार हा 17 मे आहे.
Vrishabh राशी तुमच्या भावनांचा आदर करावा. तुम्ही जीवनातील व्यावहारिक बाबींमध्ये आणि इतरांच्या भावनांमध्ये अडकून पडता, म्हणून 17 मे रोजी चंद्र मकर राशीत असताना तुमच्या भावनांचे मूल्यांकन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मकर राशीचा चंद्र तुमच्या नशिबाच्या आणि विस्ताराच्या घरावर प्रकाश टाकेल. तुम्हाला खरोखर काय हवे आहे आणि तुमच्या आत्म्याला कोणत्या दिशेने नेण्यासाठी बोलावलं आहे हे समजून घेण्यास मदत करेल. स्वतःला प्रथम स्थान देण्याची आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला काय हवे आहे याबद्दल प्रामाणिक राहण्याची संधी म्हणून याचा वापर करा. ही ऊर्जा तुमच्या आयुष्यात आमूलाग्र बदल घडवून आणण्यास मदत करू शकते, परंतु प्रथम तुम्ही केवळ व्यावहारिक असण्याची चिंता करण्याऐवजी तुमच्या स्वप्नांवर लक्ष केंद्रित केले पाहिजे. एकंदरीत पाहता Vrishabh राशीसाठी हा आठवडा शुभ राहणार आहे.